सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक पाईपलाईनविषयी जरा थोडंसं बघणार आहे. कारण काय होतं, आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या सगळीकडे आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाईपलाईन करत असतो, पण बऱ्याच वेळेला असं होतंय की पाईपलाईन कुठे चिमाटलेली असत्या किंवा लिकेज होतं आहे किंवा ह्या गोष्टी ज्या होतात तिथं आपण थोडंसं बघत नाही, त्याचं आपलं नुकसान जास्त होतं. कारण एक जरी टी आपली निकाळली किंवा लिकेज झालं तर दोन आणि तीन हजार रुपयाच्या आत कोण काढा येत नाही आणि तेवढा वेळ वाया जातो. एक तर मुळात M S C B light आपल्याला देते आठ तास, त्याच्यात जर आणि आपला घोटाळा झाला तर आपलं पाण्याचं भिजाण उरकत नाही. तर ह्याच्यासाठी काय महत्त्वाचं राहतं की ज्या ठिकाणी आपलं उंचीवरची ज्या टिया येतात, आता ही उंच सगळ्यात उंचीवरची टी आहे आमची, तर ह्याला आपण Air Valve टीवरच बसवला आहे. तर ह्याचा बेनिफिट काय राहतो की ज्या वेळेला पाईपलाईनमधली एअर असते ती ह्या एअरव्हॉलमधून निघून जाते, त्याच्यामुळं पाईपलाईनवर जो लोड येतो सगळ्यात जास्त तो लोड येत नाही. त्याच्यामुळं ज्यांच्या ते अशा वरच्या लेवलला आहेत त्यांनी टीवर सुद्धा Air Valve काढावेत. आणि नॅचरली म्हणजे सरासरीमध्ये जर तुमच्या पाईपलाईनला हाईट असेल थोडीशी तर तुम्हाला एक हजार फुटावर एक Air Valve तर कमीत कमी काढावाच लागतो. तर त्याच्यापेक्षा जर तुम्ही पाचशे आणि सातशे फुटावर जर एखादा Air Valve काढला तर बरं एक एअरव्हॉलला किती खर्च येतो, दोनशे ते अडीचशे रुपये खर्च येतो एका एअरव्हॉलला. त्यामुळं तो खर्च आपण केला तर तो पुढचा आपला दोन अडीच हजार रुपये खर्च वाचतो आणि पाईपलाईनची लाईफ चांगली राहते आणि पाण्याचा प्रवाह चांगला राहतो. त्यामुळं आपण Air Valve हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते सगळ्यांनी काळजीपूर्वकच त्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. धन्यवाद.